तिफण भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद शाखा कन्नड यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित 7व्या राज्यस्तरीय तिफण कविता महोत्सवाचे अध्यक्ष, महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी तथा प्राचार्य, आमचे मार्गदर्शक आदरणीय कविवर्य लक्ष्मण महाडिक सर, ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कविता महोत्सवाचं उद्घाटन झालं, असे बालभारती किशोर मासिक पुणेचे कार्यकारी संपादक, ज्येष्ठ साहित्यिक आमचे मित्र आदरणीय किरण केंद्रे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या कन्नडच्या शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य आणि माझे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य डॉक्टर विजय भोसले सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट कृष्णा जाधव साहेब, डॉक्टर अंबादासजी सगट सर, त्याचप्रमाणे या भगवानगडाच्या अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय सुधीरजी घुगे साहेब, Gaikwad sir, Sandhya Mahajan madam, doctor Ramchandra Zade sir आणि या गडाचे हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज जायभाये आणि स्वागताध्यक्ष गणेशराव घुगे, सरपंच बोंगाणेताई आणि शेवटी नाव मुद्दा म्हणून ठेवलं मी आमचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान कन्नडचे तहसीलदार माननीय विद्याचरण कडवकर साहेब आणि त्यांच्या मॅडम आणि आपण सर्व उपस्थित भगिनींनो, खरं तर आज मला आनंद या गोष्टीचा होतो की कन्नड तालुक्यामध्ये तिफनच्या माध्यमातून एक साहित्यिक चळवळ सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही गेल्या 7 वर्षापासून केलेला आहे. तसं पाहिलं तर कन्नड तालुक्यामध्ये सांस्कृतिक परंपरा फार मोठी आहे. अनेक कवी लेखक या तालुक्यामध्ये झालेले आहेत आणि शिवाजी महाविद्यालयामध्ये काम करत असताना आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य डॉक्टर विजय भोसले सर सातत्यानं आम्हाला पाठबळ देत असतात आणि म्हणून एक वाङ्मयीन चळवळ या महाविद्यालयामध्ये सुद्धा आहे आणि हीच भूमिका घेऊन या चळवळीचा उपयोग आपल्या तालुक्यासाठी झाला पाहिजे. आणि म्हणून 2009 मध्ये आम्ही कन्नडसारख्या ग्रामीण भागातून त्रैमासिक तिफन सुरुवात केली, तिफनची सुरुवात केली. तिफन हे त्रैमासिक आहे. बलिप्रतिपदेच्या दिवशी बळीराजाला वंदन करून तिफनची सुरुवात झालेली आहे. तिफन हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वेगळं काही सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून तिफनची सुरुवात जर कन्नडच्या मातीत झाली असेल तर कविता महोत्सवाची सुरुवातही याच मातीत झाली पाहिजे, ही आमची भूमिका होती. आणि म्हणून पाहता पाहता हा कविता महोत्सव 7व्या वर्षामध्ये पोहोचला. एखादी चळवळ सुरू करणं हे फार सोपं असतं, पण सातत्यानं ते टिकवणं अतिशय अवघड अशा प्रकारची गोष्ट असते. या चळवळीचा उद्देशच मुळात असा आहे की खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांना त्यांना लिहिता करणं, त्यांना प्रेरणा देणं, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं आणि म्हणून ही तिफन त्या पद्धतीनं काम करते. आणि या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना या तिफांच्या माध्यमातून आम्ही सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हे घेत असतो. या संदर्भामध्ये वेगवेगळे लोक आमच्यासोबत काम करतात. यामध्ये समोर जरी मी असलो तरी आमच्या पाठीमागे ही खूप मोठी टीम आहे. इथं व्यासपीठावर तुम्ही बसले असेल, कृष्णा जाधव साहेब आहेत, सगळ सर आहेत, डॉक्टर सीताराम जाधव साहेब आहेत, सीताराम, त्याच्यानंतर आपले उत्तमराव राठोड साहेब आहेत. अनेक मंडळी या व्यासपीठाच्या पाठीमागे सातत्यानं आम्हाला पाठबळ देत आलेले आहेत. आणि म्हणून अनेक कवी तिफांच्या माध्यमातून घडलेले आहेत. इथं मला सांगायला आनंद वाटतो कडोकर साहेब की या चळवळीतून महाराष्ट्र शासनाच्या अनुदानातून 2 कवी त्यांना शासनाचं अनुदान मिळालं आणि त्यांची पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. ते म्हणजे ज्ञानेश्वर गायके आणि laxman walde. मला असं वाटतं की ज्यांना लोकमान्यता मिळाली, आता राजमान्यताही मिळाली. हे आपल्या तालुक्याचं आणि या साहित्य चळवळीचं यश आहे असं मला या ठिकाणी सांगायचं वाटतं. मित्र हो, तहसीलदार साहेब हे चांगले वक्ते आहेत, चांगले अभ्यासक आहेत, त्यांचा फार मोठा अभ्यास आहे आणि काम सुद्धा आहे. आज रविवारचा दिवस असून सुद्धा आणि कामाचा प्रचंड व्याप असताना देखील त्यांनी मला शब्द दिला की सर मी नक्की आपल्या कार्यक्रमाला येणार, आणि ते या ठिकाणी आले. मला असं वाटतं की अशी अधिकारी मंडळी जर आपल्या पाठीशी असेल, असे अधिकारी जर आपल्या तालुक्यामध्ये असतील तर नक्कीच आपल्या सगळ्यांना एक प्रेरणा मिळाल्याशिवाय राहणार नाही. कडोकर साहेब, भोसले सर साहेब अंबडला होते आमच्या, आणि अंबडला साहेब होते त्यामुळे साहेबांची बदली जेव्हा कन्नडला झाली तेव्हा मला अंबडून खूप लोकांचे फोन आले, एक चांगले तहसीलदार साहेब आपल्याला तुमच्याकडे येत आहेत आणि तुम्ही त्यांना जाऊन भेटा, आवर्जून भेटा. आणि म्हणून एक अधिकारी चांगले जर असतील, सामाजिक बांधिलकी घेऊन काम करणारे अधिकारी जर आपल्या पाठीशी असतील तर नक्कीच चांगलं काम आपल्या हातून होत असतं. या कविता महोत्सवाच्या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी हा कविता महोत्सव सातत्यानं होत असतो. शहरामध्ये खूप कार्यक्रम होतात, पण ग्रामीण भागामध्ये कार्यक्रम होणं, या लोकांना कवितेशी जोडणं, विचाराशी जोडणं आणि एक वैचारिक माणूस निर्माण करणं, विवेकी माणूस निर्माण झाला पाहिजे, सामाजिक बांधिलकी मानणारा माणूस या वैचारिक चळवळीतून घडला पाहिजे, ही आमची या पाठीमागे भूमिका आहे. यासाठी घुगे साहेब या ठिकाणी आहेत, सुधीर घुगे साहेब या गडाचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा अनुवादक आहेत, त्यांचं पुस्तक याच ठिकाणी प्रकाशित झालं होतं. घुगे साहेब, मी तुम्हाला सांगतो की या गडावर वारकऱ्यांचा आवाज तर घुमलाच पाहिजे, टाळकऱ्यांचा आवाज तर घुमलाच पाहिजे, पण याच गडातून कवी आणि कवितेचा आवाज सुद्धा बुलंद झाला पाहिजे.
तर खऱ्या अर्थानं एक चांगला माणूस आपल्या या ठिकाणी घडल्याशिवाय राहत नाही. वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, वेगवेगळे उपक्रमही होत असतात, पण आपल्याला सामाजिक जाणीवेतून विचाराचा माणूस, विचारांची पेरणी आपल्याला करावी लागेल. आपल्या अवतीभोवती वेगवेगळ्या प्रकारे जे वातावरण प्रदूषित झालेलं आहे, हे वातावरण जर आपल्याला चांगलं करायचं असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आणि आम्हालाच चांगले सकारात्मक प्रयत्न करावे लागतील. आणि हा कविता महोत्सव केवळ कवितेचा उत्सव नाही, कवितेचा जागर नाही, तर हा कविता महोत्सव एक विचाराचं आंदोलन आहे, एक सामाजिक चळवळ आहे, एक सामाजिक बांधिलकी मानणारा हा एक उपक्रम आहे असं आम्ही मानतो. आणि एक एक कवी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन सामाजिक भूमिका घेऊन सामाजिक बांधिलकीतून काम करतात, हा आमचा आजवरचा अनुभव आहे आणि हीच या कविता महोत्सवाच्या पाठीमागची आमची प्रेरणा आहे. कन्नडमध्ये आमचा एक ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप. आदरणीय तहसीलदार साहेब त्या ग्रुपमध्ये आहेत, आमचे मार्गदर्शक प्राचार्य भोसले सर सुद्धा त्या ग्रुपमध्ये आहेत. गेल्या 6-7 वर्षापासून हा ग्रुप कार्यरत आहे. एकही दुसरी कुठलीही पोस्ट या ग्रुपमध्ये नसते. कवितेवर, लेखावर, वेगवेगळ्या उपक्रमावर त्या ठिकाणी चर्चा होते. आणि एक सांगायला मला आनंद असा वाटतो की 100 ते 125 पेक्षा अधिक लोक या ग्रुपमध्ये काम करताना आपल्याला बघायला मिळतात. आपण सर्व आमच्या शब्दाला मान दिला आणि या ठिकाणी उपस्थित राहिलात. आदरणीय मॅडम सुद्धा या ठिकाणी आल्या. या कविता महोत्सवाचं स्वागताध्यक्ष पद आमचे मित्र, या कन्नड तालुक्याचे युवा नेते गणेशराव घुगे यांनी स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचे आणि आपल्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.